दिवसाढवळ्या सोनाराच्या दुकान आलेलं एक साधं दिसणारं जोडपं काही मिनिटात 6 लाखाचा हार गायब. दुकानदारासमोरच घडलेली ही घटना पाहिल्यानंतर तुम्हालाही धक्का बसेल. शेवटी हे जोडपं कोण आणि त्यांनी इतक्या चालाकीनं चोरी कशी केली? आज आपण पाहणार आहोत एक अशी चोरी जी ऐकूनही नाही तर पाहूनही तुमच्याही अंगावर काटा येईल. उत्तर प्रदेशातील बुलंदशहरमधील एका सोनाराच्या दुकानात घडलेली ही घटना सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाली आहे आणि कारण एकच, महिलेची अविश्वसनीय चालाकी. घटना साधी वाटली, पण त्यामागचं प्लॅनिंग खूपच शार्प होतं. एका दुपारी सोनाराच्या दुकानात एक जोडपं आलं. दिसायला अगदी साधं. साधे कपडे, सामान्य वागणूक आणि दागिने पाहायचे आहेत असं सांगत ते दुकानात शिरले. दुकानदाराने नेहमीप्रमाणे त्यांना वेगवेगळे नेकलेस सेट दाखवायला सुरुवात केली. याच दरम्यान दुकानातल्या CCTVने सर्व काही रेकॉर्ड करायला सुरुवात केली होती. पण दुकानदार मालकाला कल्पनाही नव्हती की त्याच्या समोरच काही सेकंदात अशी चोरी होणार आहे. दुकानदार वेगवेगळे दागिने काढून त्या जोडप्याला दाखवत होता. महिलेने हातात एक नेकलेस घेतला, डिझाईन पाहिल्यासारखं केलं आणि फक्त काही क्षणात तो दागिना आपल्या पदराखाली लपवला. इतकी सफाईदार हालचाल की CCTV हळू करून पाहिलं तरच लक्षात येईल. महिलेने लगेच चेहऱ्यावर नाराजी आणत, डिझाईन आवडलं नाही, चला ठेवूया असं सांगितलं आणि जोडपं दुकानाबाहेर निघून गेले. दुकानदाराला काहीच कळालं नाही. सुमारे 15 मिनिटांनी जेव्हा त्याने दागिने आवरायला सुरुवात केली तेव्हा 6 लाखाचा सोन्याचा नेकलेस गायब असल्याचं समोर आलं. धक्का बसलेला दुकानदार ताबडतोब पोलिसांकडे धावला. पोलिसांनी CCTV footage तपासलं आणि या जोडप्याचा शोध सुरू केला. ही घटना सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. कुणी महिलेच्या चालाकीवर आश्चर्य व्यक्त करत आहे तर कुणी दुकानदाराची चूक सांगत आहे. पण प्रश्न कायम पलीकडे उभा आहे. इतकी परफेक्ट चोरी करणारे हे कपल नेमके कोण? त्यांनी याआधीही अशा घटना केल्या असतील का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पोलीस त्यांना पकडू शकतील का? तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.